या दहशतवादी हल्ल्याचा मनसेकडून देखील निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. भोईवाडा नाका येथे मनसे श्रद्धांजली वाहणार आहे. दहशतवाद्यांचा जाहीर निषेध करण्यात येणार आहे. वेगवेगळ्या स्तरामधून दहशतवादी हल्ल्याचा निषेध करण्यात येतोय आणि मनसे देखील आता भोईवाडा नाका येथे श्रद्धांजली वाहणार आहे. त्यांच्याकडून देखील निषेध व्यक्त करण्यात येणार आहे.
कामा नाहीत. पहिलं म्हणजे सर्वप्रथम तिची निष्पाप लोकांचा जीव गेला आहे त्या ठिकाणी, त्यांचा कुठल्याही गोष्टीशी संबंध नसताना तिथे सहलीकरता आले होते आणि घरातले कर्ते पुरुष हे विचार करून मारलेले आहेत. आणि ज्या प्रकारे त्यांनी हा भारतावर जो आघात केलेला आहे तो कुटुंबावर नाही आहे, तो आमच्या आया बहिणीवर केलेला आघात आहे, तो आमच्यावरचा आघात आहे. त्याचं उत्तरसुद्धा केंद्राने एवढंच कडक दिलं पाहिजे की पुढच्या 10 पिढ्या लक्षात ठेवलं पाहिजे. हातामध्ये प्लास्टिकची बंदूक उचलताना सुद्धा त्यांना जितकं कठोर शासन करता येईल आणि टोकाची भूमिका घ्यायची. आणि पाकिस्तानी आता बास झालं, आता ते कलाकार, क्रिकेट आणि त्यांना बरोबर घेणं, पूर्ण संपूर्ण बहिष्कार, त्याच्यामध्ये जी काही लिगल असतील गोष्टी त्या सगळ्या करा आणि पाकिस्तानवरती संपूर्ण बहिष्कार टाका. त्यांना करून दे की हा 150 कोटीचा भारत आहे, हा एक आहे, आम्ही सगळे एक आहोत आणि जर तुम्ही कोणावर जर हल्ला केला तर आम्ही सगळे एक होऊन तुमचा संपूर्ण नायनाट करू शकतो.
नाही बोलले ना आता, अरे बोलले ना. मी तुम्हाला एवढंच सांगेन, कारण मी परवा पुण्याला वैकुंठाला गेलो होतो. मी त्या ठिकाणी सन्माननीय संतोष जगदाळे आणि कौस्तुभ गणबोटे या दोघांच्या फ्युनरलमध्ये मी सहभागी पण झालो होतो पुण्याला 24 तारखेला. त्यावेळेला मी त्या ठिकाणी जगदाळेंच्या मुलीला आसावरीला पण भेटलो होतो आणि त्यांनी मला जे काय माहिती सांगितली ती सांगितलं तर अक्षरशः अंगावरती काटा उभा राहिला. मी तुम्हाला एवढंच सांगू इच्छितो की भारतातील आता सगळ्यात लोकांनी एकत्रितपणे येऊन हा पाकिस्तान नावाचा देश हा या जगाच्या नकाशावरूनच मिटवला पाहिजे. ज्या ठिकाणी खऱ्या अर्थाने आतंकवादाला पोसलं जातं. दुर्दैवाने आतापर्यंत आपण सगळे करार पाळले. इंदिरा गांधींनी 1972 साली केलेला जो करार होता, शिमला करार, त्या करारान्वये आपल्याला LOC पार करता येत नव्हती. आता मात्र त्यांनीच तो करार तोडलेला असल्यामुळे आता LOC पार करून जो काश्मीर व्याप्त म्हणजे आपला POK आहे तो ताब्यात घेतला पाहिजे आणि त्या शहबाज शरीफ पंतप्रधान त्याला हे सांगितले पाहिजे, शहबाज शरीफ तेरे हाथ पे वो लकीर नहीं और कश्मीर तेरे बाप की जागीर नहीं. काश्मीर आमचं आहे आणि आमचंच राहणार.
आणि म्हणून तिकडे राहणारे जे मुसलमान बांधव आहेत काश्मीरमध्ये, त्यांनाही आम्ही सांगू इच्छितो की तुम्ही जर त्या लोकांना सहकार्य करणार असाल, तुमच्या घरामध्ये थारा देणार असाल, तर तुमच्यावर सुद्धा उद्या हा देश बहिष्कार जर टाकला तर तुमच्या घरामध्ये सुद्धा तुम्हाला खायला प्यायचे वांदे होऊन जातील. आणि म्हणून आम्ही देशाचे पंतप्रधान आणि गृहमंत्री हे तर पावलं उचलतीलच. आता जल वाटप जो करार आहे त्याच्यावरती पण त्यांची चर्चा चाललेली आहे, कारण तोही निर्णय होईल. पण आता कुठेतरी अंतिम निर्णय घेण्याची वेळ आलेली आहे आणि तो निश्चितपणे अंतिम निर्णय देश आणि देशाची जनता आणि केंद्र सरकार घेईल अशी अपेक्षा बाळगतो. आणि माझ्या या सगळ्याच जे माझे हिंदुस्थानातले बांधव पहलगामला शहीद झाले एक प्रकारे, त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली वाहतो. आणि म्हणून आम्ही आता तिकडे त्या ठिकाणी आता आम्ही एक निषेध मोर्चा काढून भोईवाडा नाक्यावरती जाणार आहोत, त्यांना श्रद्धांजली अर्पण करणार आहोत.
सर, चित्रपट आणि क्रिकेटच्या बाबतीत सुरुवातीपासूनच भारताची भूमिका राहिली आहे की पाकिस्तानी क्रिकेटपटू असतील किंवा अभिनेते असतील, यांना आपण थारा देऊ नये. आगामी काळामध्ये काही चित्रपट.
दहशतवादी हल्ल्याचा मनसेकडून निषेध व्यक्त करण्यात आलेला आहे. भोईवाडा नाका येथे मनसेकडून श्रद्धांजली अर्पण केली जाणार आहे. यावेळी मोठ्या संख्येने मनसैनिक त्या ठिकाणी उपस्थित असतील. मनसेकडून दहशतवाद्यांचा जाहीर निषेध केला जातोय.